साई गणेश पालखी सोहळा हा एकदा एक वर्ष गेल्यानंतर उत्साहाने पुन्हा साई गणेश पालखी सोहळा हा कधी येतोय अशी उत्सुकता प्रत्येक पदयात्री आणि प्रत्येक सभासदाला आणि प्रत्येक इथे आलेल्या भाविक भक्ताला असं वाटतो की आता साई गणेश पालखी पुन्हा कधी येणार.
तुला कसं वाटलं पालखी घेऊन आलास एकदम?
एक नंबरच.
ओके ना, काय त्रास वगैरे काय?
काहीच त्रास नाही.
जेवल्यानंतर काकडी काकडी आहे का काकडा आहे बघा आता. हे बघा वाटायला आहेत.
खरंच बोनीने कडक गाणी मारले आज, एकदम सुंदर लाजवाब गाणी.
कुठला गाणी मारला?
भारत का बच्चा, I love you Boni.
नमस्कार, तर आपल्या या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. तर आजचा व्लॉग असणार आहे तो म्हणजे वाघ्रण ते पाली पदयात्रा. आपला दुसरा व्लॉग होता चालू केलेला तेव्हा, आणि आता आज आपला किती आहे, 100च्या वरती आहे काहीतरी समथिंग. तर आता आम्ही आलो आहे वाघरणला, पूजा चालू आहे गणपतीची, नंतर जाऊ तिकडे थोड्याच वेळात. आणि इकडे बघा नेहमीप्रमाणे पार्थ आहे, यंदा पार्थ आलेला आहे आणि आमचे बाकीचे पोरं अजून यायचे आहेत. तर वाट बघते आता वाजलेत 5:45, आम्हाला 5:30ला बोलवलेला. आता बघूया किती वाजता निघते पालखी, दाखवतो तुम्हाला पुढे काय कसं काय काय होते ते. सो चला. आणि आता पालखीची पूजा चालू आहे, हे बघा.
अस्य ऋतुकालो भवपुष्पं पुष्पाणां प्रतिप्रियतां समर्पयामि. अनेन कृतपूजनार्थे अक्षतघातमध्ये नमस्कारार्थे नमो नमः. गणदासिद्धकं नाना परिमलद्रव्यार्थे स्वस्तिकाय प्रदक्षिणा कर. यानि कानि च पापानि जन्मान्तरे कृतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणां पदे पदे अन्यथां शरणं नास्ति त्वमेव शरणं मम. आता अगरबत्ती.
आत्ताच आपली पोरं आलेली आहेत, हे बघा. आता आम्ही वाजवायला घेतोय.
पालखीचं प्रस्थान होत आहे.
पार्थ तो नेहमीप्रमाणे इकडं, पार्थ नेहमीप्रमाणे पाहिजेच प्रत्येक व्लॉगमध्ये.
पावसाची शक्यता आहे, त्यामुळे प्लास्टिक टाकलेलं आहे. अभ्या, पहिल्यांदा आलास, तुला कसं वाटतंय पदयात्रेला? गेल्या वर्षी नव्हतास आमच्यासोबत, तर कसं वाटतंय तुला? जोरान बोल रे, आवाज जाणार नाही. कसं वाटतंय सांग जरा. आता बघू, तुझी संध्याकाळची कंडिशन दाखवतो, आता काय नाही. पार तुला कसं वाटतंय, पहिल्यांदा आलास?
मस्त वाटते, मस्त.
हा?
मस्त वाटते.
मस्त वाटतंय ना? ओके ना एकदम? ताप आलेला त्याला काल, तरी सुद्धा आलेला आहे तो.
डोळ्यांवर दाखवत नाही
हा, ताप आलेला काल त्याला. आता नमस्कार. तर आत्ताच आमचं वाजून झालेलं आहे वाघ्रण गावातून आणि आता आम्ही चालत निघालेलो आहोत. हे बघा काका थांबले. चला आता सर्वजण चालत चालले, पुढे पण चालले, ते बघ मागं पण आहेत माझ्या. आणि आता चाललोय चालत चालत, आत्ताच निघालोय. आता वाजलेत 8:15 झाले सकाळचे, 7 वाजता निघाली पालखी. चला आता जाता जाता दाखवतो तुम्हाला पुढे कसं काय होतं ते. आणि हा मोबाईल आहे तो म्हणजे अतुलचा, आपला छोटा अमान, त्याच्या मोबाईलमध्ये शूट करतोय. आणि अजून एक आहे तन्मय, म्हणजे फक्त लॉकसाठी घेतलेला आहे, म्हणजे 2 मोबाईल आहेत माझ्या इथे लॉकसाठी. तर त्यांना thank you माझ्याकडून, एवढा लॉक बनवण्यासाठी मला मोबाईल दिला. तर चला, छोटा अमान पण आहे सोबत, तो मागं आहे, मी आलोय पुढे. बघा पुढे चाललेले सर्व आणि आता चाललो आम्ही. चला जाता जाता दाखवतो कसं काय. छत्री घेतलेले सोबत, पाऊस आला तर. हे बघा आपले सर्व येत आहेत. संग्राम पाटील पहिल्यांदाच दिसत असतील आपल्या <laughs> चॅनलवरती. हे बघा अजून येत आहेत मागून. हा बघा छोटा अमान पण आहे, आज पहिल्यांदाच आलाय. आधी तो शिर्डीला गेलेला आहेस ना?
5 वेळा.
हा. चला आता इथे नाश्ता आहे पदयात्रींसाठी. आणि हा बघा प्रतीश वाटतोय स्वतः, प्रतीश आणि हे बघा वाटायला आहेत.
कोणी बोलतो घेणा बोलतो, समोसा खा बोलतो.
आणि इकडे राहुलदा पण आहे. चला आता आम्ही निघतो इथून. चला आता ह्या गाडीचा दरवाजा लावताना बघा याच्या डोक्यातला कसा वाटला तुला?
नाही, खांदा मजबूत, आम्ही जिमचे प्लेअर, आमचे खांदे मजबूत आहे, आम्हाला तसं काय होत नाही.
अपघात झाला त्याचा, खांद्यावर घ्या.
छोटा अपघात झाला.
आणि जर लागलं दुखत असेल तरी काय सांगू शकते का आम्ही?
आणि इकडे दादा आणि प्रतीश पाणी घेऊन आलेले आहेत.
प्रतीश सेवा करतोय,
हा भेटल्या भेटल्या.
प्रतीश सेवा करतोय आपली सगळ्यांची.
नाश्त्याची सोय आहे इथे, वडापाव. पार्थ घेतलास ना? हा जा. चला अतुल काय झालंय? काय झालं?
वॉर्मअप चालू आहे.
कसला वॉर्मअप चालू आहे? हा
रिक्स रिक्स चालू आहे, रिक्स घेते.
कसली रिस्क घेतेस?
ए सांग रे याला.
काय?
ऐ नीरज, ए त्याला सांग रे.
नाही एक
क्या क्या बोला तूने? नहीं पहले क्या बोला? चल चल चलो जाके इलाज कराओ अपना.
आणि हा इकडे काय घेऊन आलाय?
आणि नीरजने लहानपणीचं त्याचं थोडंसं आठवलेलं आहे, तर तो आता आपल्याला सर्कस दाखवणार आहे. तर नीरज लवकर, हा बघू शकता. अरे एक एक निघला, एक निघला.
निघला निघला,
अरे हा बघूया नीरजचा पुढचा डाव.
त्याच्यासारखेच निघतायत.
हा बघूया.
आता नाही निघला. काय?
<laughs> चिक्कमी. हा निघले निघले. नीरज तू साबणाच्या असं ते पाणी बनवायचं नंतर उडवायचंस ना, मला आठवते की तू त्या लहानपणीचा तू तुझं ते
जमते जमते. हा पान कसलाय सांगू शकशील का तू?
चमत्कारी खेळ काय माहित.
पान कसलाय सांगू शकशील काय? पान कसलाय सांग.
तोंडावर आटा आले, आटे आल्या.
हा
एरंड, एरंडाचं पान,
एरंड, एरंड्याचा आहे.
आणि हा बघा इकडे रिस्क घेतोय, रिस्क.
कसली रिक्स,
एरंडाचं पान आहे.
काय
मला ना
कसली रिक्स चालू आहे ही?
आताच पोट खाली करून आलोय.
त्याची रिक्स चालू आहे का ही?
रिक्स थोडे नाश्ता आहे, त्याची रिक्स चालू आहे माझी.
हा
म्हणजे
नीरज तुला याबद्दल काय बोलायचं आहे?
हे होतात, काय बोलतात त्याला,
काय
अजीब जानवर आहे,
जठर होते, जठर
जटर जटर होते, जटर.
असं दिसत असेल ना, काय होतंय?
जठर मध्ये हे होतंय,
घुसतय.
मिक्सिंग चालू आहे, मिक्सिंग.
मिक्सिंग नाही, पचन होतंय, पचन चालू आहे.
जठरात पचन होतं.
त्याचा लॉग येणार आहे गणपतीला पहिल्या दिवशी.
नवीन युट्यूबर उत्पन्न होणार आहे, तर बघू शकता इथं.
उत्पन्न उत्पन्न
गरीब आहे रे, गरीब माणूस आहे, गरीबाला मदत करा थोडीशी.
इकडे एक युट्यूबर व्हिडिओ काढून शूटिंग चालू आहे.
करणार करणार नक्की.
अरे 100 रुपये दिलं का याला?
तर आपल्यासोबत दीपक दादा आहे. दीपक दादा थोडा सांग आपल्या पालखीबद्दल कसं काय.
तुलाच देतो मी.
साई गणेश पालखी सोहळा हा एकदा एक वर्ष गेल्यानंतर उत्साहाने पुन्हा साई गणेश पालखी सोहळा हा कधी येतोय अशी उत्सुकता प्रत्येक पदयात्री आणि प्रत्येक सभासदाला आणि प्रत्येक इथे जे आलेल्या भाविक भक्ताला असं वाटतो की आता साई गणेश पालखी पुन्हा कधी येणार.
हा हो नक्कीच, आम्हाला पण वाटलं.
आणि जी मजा असते पदयात्रेतली ती काय वेगळीच असते.
हे बघा, पाहू शकता तुम्ही. तर हा कितवा वर्ष आहे दादा?
हा 11वा वर्ष आहे, सातत्यपूर्ण 11 वर्ष असेच लोकांच्या आशीर्वादाने असंच चालू आहे आणि यापुढेही चालू राहणार.
11वा वर्ष आणि चालू राहील यापुढे पण. तर thank you दादा.
हे सावकाश सावकाश जाऊ दे आपला, एकदम एकदम सावकाश चला, मंद गती, एकदम मंद गती, बघू किती सावकाश चालता येतील.
चला आता झेंडा चाललाय पुढे.
एकदम सावकाश जाऊ दे सुष्मित, एकदम सावकाश जाऊ दे.
आता आलोय ते म्हणजे आम्ही पेदारी. आता पाऊस आहे थोडा थोडा, म्हणून छत्री उघडले आणि चालतंय बघा. आता इकडे वाजवायचंय पाठीमागं. चला ते वाजवायचं आहे. आता पाऊस तर आलाय, बघूया कसं वाजवायचं आहे. पावसातच वाजवायला लागेल. जमलं तर व्हिडिओ काढतो, नाहीतर वाजून झाल्यावर डायरेक्ट. हे बघा सर्व इन्स्ट्रुमेंट काढून ठेवलेले आहेत आधीच, गाडी आधीच आलेली आहे आपली. आणि हे बघा इकडे सर्व गाडी वगैरे जोडून ठेवलेले आहे. आता इथून वाजवतोय. आता पाहू शकताय सर्व पदयात्री बसलेले आहेत. इथे पेझारीला पालखी थांबवलेली आहे थोडा वेळ इथे. तर नाश्ता करून इथून आम्ही निघू. नाश्ता आलेला आहे, काकांनी नाश्ता आणलेला आहे आता.
चला आता आमचा पॅकअप झालेला आहे. काय बोलताय?
योगेश यांचे बैल पाहायला जायचं का आपण?
चला चला, फायनल सम्राट योगेश पाटील यांचे आज नाश्ता आहे आमचा. आता एक झाला पुढे आणि आता लगेच आलोय. हे बघा, चला आता चाललो आम्ही.
तसेच बेंजो पथक त्यांची कामगिरी केल्याबद्दल,
आणि संग्राम पाटील,
तसेच
कोणाचे बैल?
योगेश पाटील.
योगेश पाटील यांचे बैल पाहण्यासाठी जात होतो
पदयात्रीचे सुद्धा अतिशय स्वागत.
चला चला बघूया, आपण व्हिडिओत बघितलं असतील त्यांना
मी आता सध्या.
पदयात्रींना सुद्धा एक विनंती आहे, दोन दोनच्या रांगेत जायचं आहे.
आपल्या शर्यतींच्या. आता चाललोय आम्ही. चला,
आपला पुढचा प्रवास फक्त दोन दोनच्या रांगेत जायचा आहे.
पालखी थांबलेले इथे आणि आता सर्वजण नाश्ता करतायत. आम्ही गेलेलो बैल बघायला, पण बैलच नव्हते, बैल चारायला गेले.
बैल चारायला गेले.
आता निघालेलो पुन्हा एकदा. सुरुवात झालेली आमची चालण्याची. चला,
सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स पण करा.
नुसता नुसता फोनवर आहे आल्यापासून. चला आता चालतानाच नीरजचा पाय घसरलेला आणि लागलेला. दाखव नीरज किती. हे बघा तुम्ही
लागलाय हा बघा.
पाहू शकताय. आणि त्यांनी चप्पल हातात घेतलेले आहे. आणि चला आता आम्ही चाललो. आता चिखलीला पोचू आम्ही थोड्याच वेळात. तुझे काय झालाय? फोड आलेला आहे, बेकार कंडिशन. चला आता आमचा झेंडा थांबलेला आहे इथे. आता आम्ही पोचलेलो ते म्हणजे चिखली. आणि बघा आता इथे वाजवायचं आहे.
जेवणाच्या स्टॉपवर.
आता इथून पुढे वाजवत जायचं आहे. तिथे जेवण आहे आपला पालखीचा आजचा दुपारचा. आहे बघा गाडीत येणारी माणसं. आणि तो ड्रायव्हर मागं दिसतोय, तो ड्रायव्हर आहे.
तोच तो हाच तो ड्रायव्हर.
हा गाडीचा ड्रायव्हर.
यही नहीं, अभी और सुनिए.
आणि हा नेहमीप्रमाणे पार्थ. काय बोलतायस, काय बोलतायस इकडे बघ.
2 दिवस मी चालणारच नाही, फक्त गाडीत चालवेल.
ठीक आहे. हे बघा लेट कमर.
आणि धावत धावत आता आम्ही पोचलो हवा तुम्हाला गाठलोय आम्ही.
चला आता वाजवतोय. आता आमचा इथे वाजून झालेला आहे. आता मी ड्रम वाजवत होतो आणि इकडे आता सर्व सामान भरून घेतोय पुन्हा एकदा. आणि हा फक्त आज काय टेम्पो चालवणार आहे. धर.
ड्रम भरले तिकडे.
हा हा भरतो भरतो.
नीरज तर ते कसे काय लागले.
आता इकडे सगळी जेवणाची तयारी चालू आहे. सर्व गेलेले आहेत आपले पदयात्री आतमध्ये आणि आता आम्ही पण चाललो आहे. गाडी वगैरे भरून घेतले. तर चला आता जेवून भेटू डायरेक्ट. जेवून जाणार आहोत आम्ही आता डायरेक्ट. कुठं स्टॉप आहे? ए कुठं स्टॉप आहे आपला? आंबेराई ना? आंबेराईमध्ये स्टॉप आहे आपला. तर चला आता जेवून भेटू. आत्ताच आमचं जेवण झालेलं आहे आणि जेवल्यानंतर काकडी काकडी आहे का काकडा आहे बघा आता. काकडीचा लाड तो बघा. खाण्यात पहिला आहे पटाईत रे, पहिला घेणार उचलणार.
ए चल चल, मला इथं मधून चल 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 चल.
चला आता चिन्मय कापतय आणि आता आम्ही खायची सुरुवात करू. जेवण झालेलं आहे आणि पुन्हा एकदा चालायची सुरुवात केलेली आहे आम्ही चिखलीवरून. आता आमचा स्टॉप असणार आहे तो म्हणजे आंबेराई. तिथे गावात पालखी जाईल आणि तिथून मग नागोठणा. चला दाखवतो पुढे कसं काय काय ते. अवस्था झाली पार चेहऱ्याची. चिखलीवरून डायरेक्ट आता आलो ते म्हणजे आंबेराई गाव. आता इथून आपल्याला गावात जायचं आहे, गावात थोडं वाजवायचं आहे, गणपती मंदिरात पालखी जाईल आणि तिथून पुन्हा आपण चालायची सुरुवात करू. आता इकडून जायचं आहे बघा आतमध्ये. हे बघा वाजवायची तयारी. हे बघा चला आता पालखी आलेली आहे आणि आता आम्ही वाजवायला सुरुवात करतोय. आता आम्ही आलेलो ते म्हणजे आंबेराई गावातील गणपती मंदिरात. हे बघा आता वाजवताना भेटू परत. चला आता आम्ही इथून निघतोय, आता वाजवायची सुरुवात करतोय.
परमेश्वराने आपल्याला 111 वर्ष ऋणानुबंधाचं क्षण आपल्याला भावी भक्ताचा अमराई गावाचा आणि आपल्या पदयात्री वाघरण गावाचा व्हावा ही गंगाच्या पुढे प्रार्थना.
हा आणि आता छोटा अमान वाजवणार आहे. इकडे बघ, इकडे बघ. चला आता इथून वाजत गाजत पालखी खाली नेणार आहोत आम्ही.
तसेच अमराई गावाचे
चला.
वाजून झालाय आणि सामान भरतोय सर्व. आणि आता निघू आम्ही परत चालत. एकदा पालखी गेलेली आहे पुढं, पुन्हा चालत निघू. तर चला आता जाता जाता भेटतो तुम्हाला. चला
तर चला आता मस्तपैकी वाजवलेलं आहे आम्ही आंबेरा गावामध्ये फुल फॉर्म मध्ये.
चला. <laughs> निशान फुल खुश आहे आज, त्याला कडक स्माईल भेटलेलं एकदम
हा हा बाबा
टेरिस वरून
टेरिस वरून, टेरिस वरून.
टेरिस वरून.
गच्ची मधून कशी दिसते आज, आज ह्याला भिजावेसे वाटते,
बोल पुढे बोल. मस्त त्याला कडक स्माईल भेटले एकदम टेरिस वरून, एकदम टॉप you, top you,
चला आता
आज ह्याला भिजावेसे
समझ रहे हो, समझ रहे हो आप, समझ रहे हो ना?
वाटते.
<laughs> top view भेटलेले त्याला
ते सिक्रेट होतं, ते तुम्ही खाल ना बघाल ना कोण ते वरती पाठवलं होतं.
वरती होता. पण ते सर्वांना दिसला, पण ते
पण
अरे
चिन्या चिन्या बोलते यांना बोलतो दिसणार नाही नाही.
सर्वांना दिसला. <laughs> चला तर आता निघालो आम्ही. हे बघा पाठचा झेंडा आहे, कारण आम्हाला थोडा
पाचच झेंड्यावर आहेत आपण.
वेळ झाला आम्हाला, कारण सामान भरायला लागला वाजून झाल्यावर, त्यामुळे आम्हाला वेळ झालाय. आता भेटू डायरेक्ट नाश्त्याच्या पॉईंटवर. आता नाश्ता असेल पुढे, बघूया कुठे आहे नाश्ता, दाखवतो तुम्हाला काय असेल नाश्ता.
नको नको,
छत्री नको बाय, छत्री. हा तो बघा पार टेम्पोत गेलेला आहे. तर चला आता भेटू डायरेक्ट नाश्त्याच्या पॉईंटला. तर आता आम्ही थांबलेलो ते म्हणजे नाश्त्यासाठी. इकडे आहे ते म्हणजे रिलायन्स कंपनी. रिलायन्स कंपनीच्या गेटसमोर आम्ही थांबलेलो आहोत. हे बघा आता भजीचा नाश्ता आहे, भजीचा नाश्ता आहे बघा, भजीचा नाश्ता आहे आपल्याला. आणि पाहू शकता पदयात्री सर्व.
आणि हा आमचा निवटा, हा निवटा बघा.
कसा वाटला तुला चालून?
मस्त.
काय त्रास वगैरे काय काय नाही ना? पार तुला कसं वाटलं गाडीत बसून?
पार्थ बोलते मी निवट्यासारखा उडत आलो.
हा चाललास तर नाहीच, आलास तर चालाला.
निवट्यासारखा. इकडे भारत पाकिस्तान
आणि इकडे बघा लॉगिंग आणि एक साईडला भारत पाकिस्तान मॅच.
तर तुला कसं वाटला चालत येताना?
थोडे पाय दुखतायत पण ओके.
माझी इथे खालना पाय पूर्ण गेलेले आहेत, त्याच्यामुळे मला आता चालता
आणि आज आज बांड्याला काय आपला इथून कुठून चोळे गावावरून फुल पॉवर आलेली त्याला.
थोडी पावर आलेली, नंतर पावर गेली. आणि प्रतीश
नाही फोन आलाय त्याला आता. चला आता नाश्ता करतो आणि भेटू तुम्हाला. अभ्या कसा वाटला तुला? गाडीत बसून आलास?
पाय भरलेत, चालत आलो.
गाडीत बसून आलास, खरा बोल. हा, तुला कसा वाटला पालखी घेऊन आलास एकदम? ओके ना? काय त्रास वगैरे काय नाही ना? चला आता नाश्ता करतो आणि नाश्ता करून भेटू. हा बघा भजीचा नाश्ता आहे आता हे बघा. आणि आता आपले सगळे बसलेले आहे तिथं. आणि इकडे एक साईडला मॅचचा आनंद घेताना भारत पाकिस्तान बघा. आणि आता आम्ही नाश्ता करतो, नाश्ता करून झाल्यावर भेटू. आत्ताच आमचा नाश्ता झालेला आहे आणि आता पुन्हा एकदा आम्ही मार्गक्रमण केलेलं आहे. आता आमची वस्ती आहे ती म्हणजे नागोठण्याला. आणि इकडे भारत पाकिस्तान मॅचची चर्चा चालू आहे. तर चला आता चालायची सुरुवात केलेली आहे आणि आता डायरेक्ट भेटू आपण. आता अंधार होईल थोड्याच वेळात, तर वाजले 6:15. तर चला दाखवतो पुढे. आता डायरेक्ट भेटू तो म्हणजे तिकडे गावात गेल्यावर तिकडे वाजवायला लागेल थोडा, ते भेटू आपण. तर चला बघू शकताय सर्व कसे लाईनीत चालतायत. आणि हे बघा चिन्मय निशांची जोडी, बांड्या लॉगर.
सबस्क्रायबर वाढवा सांग थोडं,
हे सबस्क्राईब करा त्याचं चॅनल. किती आहेत? 300?
200 काहीतरी जास्त आहेत.
हा म्हणजे ते कमीत कमी 400 तरी करा, म्हणजे त्याला पण जरा होप्स वाढतील लॉग करण्याचे. तुम्ही सबस्क्राईब कराल तर आम्हाला जरा होप्स वाढतात अजून लॉग बनवायचे. तर तुम्ही पाहू शकता कसे आपले चालतायत, मागं पण आहेत. तर चला भेटू आता डायरेक्ट आपल्या जिथे आपण वस्ती करणार आहोत तिथे. चला पार दमलास आणि दमलेले ते बघा आमचे, चालत ना आम्ही चालतोय. हे बघा दमलेले आहेत, फुल दमलेले आहेत.
काय नाही नाही,
मग चल या चालत या, म्हणजे टेम्पोतच येशील.
येईन माग नाही येईन मी.
चाललो आम्ही बाबा, तुम्ही राहा. चला चाललो आता, बाकीचे येतात टेम्पोतून. चला हे बघा आता वाजवायचं आम्हाला. नागोठण्याला पोचलेलो होतो आम्ही. हे बघा पालखी सुद्धा आलेली आहे.
तर आत्ताच आम्ही पोचलेलो आहोत ते म्हणजे आमच्या वस्तीचं ठिकाण नागोठणे येथे. बघा मंदिर आहे मागे. जय श्रीराम. म्हणजे सर्व दमलेले आहेत आपले.
नमस्कार. खरंच बोनीने कडक गाणी मारले आज, एकदम सुंदर लाजवाब गाणी.
कुठला गाणी मारला?
भारत का बच्चा, I love you Boni.
हे बघा इकडे इकडे पण दमलेले आहेत.
जोगेश्वरी नगर, जोगेश्वरी.
कुठला नगर आहे? जोगेश्वरी नगर नागोठण्यामध्ये, तिथे आमची आज वस्ती आहे.
अरे मी काला बघ किती दिसतोय, दिसतच नाही त्याच्यात.
काय आज चाललाच नाही एवढा नाही, तू चाललाच नाही, बसून आलास तू पण.
काळात दिसणार काळा. सध्या नाही, सॉरी, मी इथं बसून आलो नागोठण्याच्या इथं.
आलास त्याला महत्व आहे.
म्हणजे लागला रे पायाला.
हा मग तसंच आहे. त्याच्या लागला तुम्ही बघितलं असेलच. ती मला फुटेज घेताना आली कसा काय गेला तो, नाही तो पण दाखवला असता, तो पण दाखवला असता नक्की.
सर्वांनी हातपाय धुवायला, फ्रेश व्हायला चला.
हा चला फ्रेश होतो आता आणि नंतर भेटतो तुम्हाला फ्रेश होऊन झाल्यावर. सर्व पदयात्री आपले बसले आहेत बघा. दादा कसा वाटला ते सांग मला, चालून आला.
एकदम छान वाटलेला आहे. आमचा बाबू पण चालत आलेला आहे.
हो तो पण चाललेला आहे.
बाबू बोल, हे बघ इथं बोल, मी पण चालत आलोय, मला मजा वाटली, येऊन देत नव्हता.
हे सांग कसा वाटला तुला, कस सांग. <laughs>
बोल बोल, इथं मजा वाटली सांग.
सांग कसा वाटला सांग. लाजतय तो, <laughs> लाजतय तो. हे बघा सर्व पदयात्री आता आराम करतायत. थोड्याच वेळात जेवण होईल आमचं आणि ते आता पालखी ठेवलेली आहे.
सर्वांच्या आधी सूप घेऊन आलाय. हा, सर्वांच्या आधीच आलास रे. इथे सर्व बसलेत नाही, मस्तच रे. पाहू शकताय तुम्ही स्वप्नील पूर्ण अनुवानी पायाने चालत आलाय तो. कुठला गरम पाणी आहे ना? ओके, आम्ही पण आता हातपाय धुवून घेतोय. बघा, हे बघा, आता गाडी भरून घेतो आणि फ्रेश होतो. हा बघा, पहिला सूप घेऊन मोकळा झालेला आहे. <laughs>
हावरा माणूस.
मग कसा आहे सूप सांग जरा, रिव्ह्यू सांग.
एक नंबर सूप झालेला आहे. मस्तपैकी तुरकी मारून घ्या.
हा, एक नंबर आहे ना?
एक नंबर.
हा हा, चला आता हातपाय धुवून घेतो आम्ही.
काका नंतर दोन दोरं द्या.
हे बघा, हे बघा कसे एकदम कडक मध्ये हातपाय धुत आहेत. भांड्या. हे बघा, ह्या काकाने आपल्यासाठी सूप बनवलेला आहे. काका कुठं हे असतं आपला? काका, हो काका, कुठं असतं आपला स्टॉल सांगा?
शाळेजवळ छत्रपती शिवाजी
हा, छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे, तिथे आपला काकांचं दुकान आहे.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समोर आपला छोटासा कारखाना आहे.
हा,
तिथे कधी या आणि सूप पिऊन जा.
ओके. हे बघा, त्यांनी आपल्यासाठी बनवलेलं आहे आता सर्वांसाठी.
साई गणेश आपल्या भक्तांचे सेवेसाठी.
चला आता मी पण फ्रेश होतो. सो आता वाजले ते म्हणजे 10:15 आणि आता आम्ही झोपतोय. आजचा पहिला दिवस. तर आजचा पहिला दिवस एकदम मजेत गेलेला आहे, म्हणजे पूर्ण चालत आलेलो वाघ्रण ते नागोठणे. तर चला, आज खूप दमलोय चालून चालून, पाय पण दुखतायत. तर आजचा व्लॉग इथेच एंड करतो. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. नेक्स्ट व्लॉग उद्याचा असणार आहे, तो म्हणजे दुसरा दिवस आपला. इथून पालीला जाऊ, इथून सकाळी 4ला उठून पालीला निघू. तर चला भेटू उद्या सकाळी. हा व्लॉग इथेच एंड करतो. चला टाटा, बाय बाय.